जय मराठा, जय शिवराय. समाज बांधवांनो, आजपासून मराठा आरक्षणासाठी मनोजजी जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणासाठी बसत आहेत. त्याच पद्धतीनं त्यांनी पश्चिम महाराष्ट्राचा जो आरक्षण संघर्ष दौरा आणि जे शांतता दौरा आहे तो डिक्लेअर केलेला आहे. सात तारखेला सोलापूर, आठ तारखेला सांगली, नऊ तारखेला कोल्हापूर, दहा तारखेला सातारा, अकरा तारखेला पुणे या पद्धतीचा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा जाहीर केलेला आहे. आज स्वतःचं रक्त जाळून मराठा आरक्षणासाठी आणि मराठ्यांच्या म्हणजे लहान मुलांसाठी आणि भावी पिढीसाठी जर एखादा समाज बांधव जर स्वतःचं रक्त जाळून घेत असेल तर आपलंही स्वतःचं कर्तव्य बनतं की प्रत्येक समाजाच्या समाज बांधवांनी त्यांना त्या पद्धतीची साथ देणं हे अत्यंत गरजेचे आहे. आज शांतता रॅली जी आहे ती इतर सर्व समाज बांधवांना सांगण्यासाठी की आम्ही कोणत्याही जातीद्वेष करत नाही किंवा धर्मद्वेष करत नाही. आमचा लढा हा आमच्या हक्क अधिकाराचा, हा मराठा आरक्षणासाठीचा आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. तर त्याच पद्धतीचं संपूर्ण समाजामध्ये आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये चित्र उभं राहावं आणि त्याच पद्धतीचं जे चित्र आहे ते संपूर्ण जे राज्यकर्ते आहेत, राजकारणी आहेत यांनाही दिसावं यासाठी हा समाज दौरा आणि शांतता दौरा हा जाहीर झालेला आहे. तर या दौऱ्यामध्ये आपण सर्वांचा सहभाग असणं अत्यंत गरजेचं आहे. त्या अनुषंगाने सातारा जिल्ह्याची जी काय नियोजन बैठक जी आहे ती आपण रविवारी एक वाजता स्वराज सांस्कृतिक भवन संगमनगर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सातारा जिल्ह्यातील आणि सर्व गाव पातळीवरील समाज बांधवांना आमची विनंती आहे की आपण त्या नियोजन बैठकीला हजर राहून आपापला जो काय वाटा जो आहे की ज्या पद्धतीने आपल्याला समाजकार्य करायचं असेल त्याचा वाटा उचलणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्यातून आपणाला फक्त आरक्षणाचाच विषय नव्हे तर जे काही आपल्याला दाखले मिळाले आहेत त्याच्या संदर्भामध्ये ज्या अडीअडचणी येत आहेत त्याच्यामध्ये बी आपल्याला चांगल्या पद्धतीचं काम उभं करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या योजना आपल्याला राज्य सरकार देत आहे त्या सुद्धा आपल्याला समाज बांधवांच्या तळागाळापर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हे आतापर्यंत कधी झालं नव्हतं की राज्याची किंवा शहराची आणि आपल्या संपूर्ण जिल्ह्याची त्या पद्धतीची कोर टीम तयार करणं हा सुद्धा उद्देश त्याच्या पाठी मागं आहे. तर ज्या समाज बांधवांना अशा पद्धतीचं कार्य करायचं आहे ते कोणत्या पक्षाचे आहेत, कोणत्या गटाचे आहेत किंवा कोणत्या संघटनेचे आहेत हे महत्वाचं नाही, तर ज्यांना या पद्धतीचं समाजासाठीचं आणि आपल्या मराठा जातीसाठीचं जे कार्य करायचं असेल त्या सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी कौतुक केलं जाणार आहे. तर त्या अशा सर्व समाज बांधवांनी त्या आवर्जून त्या कार्यक्रमासाठी यावं आणि सर्व समाज बांधवांना याच्यासाठी आपलं प्रेरित करावं या पद्धतीचं सूचना देण्यासाठी मी मराठा क्रांती मोर्चा राज्य समन्वयक विवेकानंद बाबर या ठिकाणी सर्वांना आवाहन करते.